जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, आमदार राजेश पाटील. धर्मकार्य करणाऱ्यांना लाभतो जनतेचा आशीर्वाद, गुरुसिद्धेश्वर महास्वामी. महागाव येथे झाला आमदार पाटील यांचा तीर्थक्षेत्र विकासाबद्दल सत्कार. पावणेपाच वर्षात चंदगड मतदारसंघात सर्वच कार्यकर्त्यांनी मला जपला आहे. निष्ठा श्रद्धा ठेवून काम करत असताना महायुतीने पुन्हा संधी दिल्यास जनतेच्या हातात हात घालून मतदारसंघाच्या विकासाला गती देणार आहे. पावणेपाच वर्षात अधिकाधिक विकास करण्यासाठी प्रयत्न केला असून भविष्यात जनतेच्या राहिलेल्या अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही, असे प्रतिपादन आमदार राजेश पाटील यांनी केलं. चंदगड विधानसभा मतदारसंघात तेरा देवस्थानांना निधी दिल्याबद्दल आमदार राजेश पाटील यांचा गुरुवारी दुपारी महागाव येथील अनिकेत मंगल कार्यालयात नूल येथील सुरगीश्वर मठाचे गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार पाटील बोलत होते. जयसिंगराव चव्हाण यांनी स्वागत केलं. यावेळी पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले, चार दिवसांपूर्वी याच व्यासपीठावरून विरोधकांचा मेळावा झाला. त्यात केलेल्या आरोपांना योग्य वेळी उत्तर दिलं जाईल, परंतु कोणाची किती निष्ठा आणि श्रद्धा आहे हे चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला चांगलंच माहीत आहे. ते सांगण्यासाठी दुसऱ्या कोणाची गरज नाही, असा टोलाही लगावला. तर यावेळी बोलताना परोपकारी वृत्तीने लोकांच्या सेवेसाठी राजेश पाटील यांचा जन्म झाला आहे हे त्यांच्या कार्यावरून सिद्ध होतं. राजकारणातून धर्मकार्य करणारे ते एक कार्यकर्ते आहेत. सुरगीश्वर मठात कधीच राजकारण आणलं नाही आणि येणारही नाही, परंतु धर्मकार्य करणाऱ्यांमागे मठाचा आशीर्वाद नेहमी राहील, असं प्रतिपादन नूल सुरगीश्वर मठाचे गुरुसिद्धेश्वर महास्वामींनी केलं. शिवाजी नांदिवडेकर, जयकुमार मुन्नोळी, जानबा चौगुले, बाळासाहेब मोर्ती, शिवानंद हुंबरवाडी, विकी कोणकेरी, आप्पासाहेब देसाई यांची भाषणं झाली. रामाप्पा कारीगर, भिकू गावडा, बाबासाहेब पाटील, अल्बर्ट डिसोजा आदी उपस्थित होते.